तुम्ही टीका करा इथपर्यंत नुसतं थांबले नाही आज मला जाहीर बोलला पाहिजे मार्ग म्हणजे महत्वाचे नाही ते म्हणले संजय काळे आणि यांच्या बगल बच्च्यांनी पैसे खाल्ले म्हणले सात कोटीचा व्यवहार आहे साडेसात कोटी आणि बावीस कोटी रुपये खाल्ले साडेतीन कोटी ठेवले आले का दे त्याला दे आणि इंडिया महाराष्ट्राचे पण संचालक ऐशद्राष्ट्रांनी फाड खाल्ली काय म्हणले फाड खावेत फाड खाल्ली आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाली आणि संजय काळेच्या पाच पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही अरे बाबा तुमचं आयुष्य करण्यात मोबाईल गेलं माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा कामाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं माझ्या शेतकऱ्याचं तुमचं यांची पट्टी वेगळी शंभर रुपये गेली असेल तर दिवांजीची वेगळी असते तुम्हाला माहितीये त्याचा तो मार्जिन ठेवून पर दिवांची पट्टी वेगळी आणि हे पाठवायचं गाडी वापली भीतीचा म्हणल्यावर पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला पाच पन्नास रुपये तुम्ही पाठवा पुढच्या वेळी खुजरीची काळजी घेतलंय याचं आयुष्य अशा केलं अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथं लुबाडला सगळं गेलं इथं आला माझ्या पाच पिढ्या बेकारी होतील काय होतील सरकार परशेषेबाजराव पाळ यांचा आशीर्वाद आहे माझे वकील चांगले होते तालुक्याला माहितीये कोण किती पाणी येते तालुक्याला माहिती ह्या ह्याच गावच्या गोडी बाबी तुम्ही आमदार आले म्हणजे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही यांच्या पन्नास पिढ्या मी घरी होतील यांची आजची अवस्था आहे पाच नाही पन्नास पिढ्या भी माहिती त्याच्यावर राहणार नाही पाच नाही आणि सांगतो मी नुसता बसलो ना आपल्याला माहिती नुसता सल्ला घ्यायला आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी क्षेत्र जमीन घेतली माझे मी घेतली आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे गरज सगळ्यांना माहिती काय नाही हे म्हणतात ते मी गाडी फिरत होतो वकील असताना राजकारणात नव्हतं ते परत झालं असतं आदुलशा म्हणतात झालं असतं माझे खासदार साहेबांना म्हणलं रेवती मोहिते डेरे माझी क्लासमेट आहे मी तिथं वकिली मुंबईला माझे वकिली चांगले ते माहिती आहे आपल्याला ते म्हटले केम्ब्रिज वकील सल्ला जाऊ केम्ब्रिज कुठं आम्ही आमदार म्हणून आदर करतो शरदा सोनवणे म्हणून नाही पण तुम्हाला तांब्रपट दिला नाही कोणावर बोलाव उठसून काय बोलाव बापाचं म्हटले तिथं काय हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक पेटी होती साहेब माझ्या सहकार्या इथे अनेक हजर होते आपण हजार आहात मान्यवर कोणत्याही साखर कारखाना असेल सोसायटी असेल पतसंस्था असेल याच्यामध्ये सभासदांना प्रश्न अधिकार संचालकांनी त्यांची सूचना विरोध संचालक मंडळाच्या पेठीमध्ये म्हणायचा असतो आणि मी सगळ्यांना आवाहन केलं के साक्षात होते आशा ते मुस्के घटनेते हजर होत्या संतोष खैरे होते तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते आणि ते माझे यांचे उपाटाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले त्यांनी डायरेक्ट पाय घेतला अध्यक्ष मी ना सभेचा पाय घेतला बोलायला लागले त्यांनी विरोध केला झटापट झाली अहो तुम्हाला अहवाल द्या दुसरे एक जर माझे मित्र माझे सभापती उठले बोलायला लागले मग मी सांगितलं असं करू नका आणि त्यांनी सांगितलं तुमचे दादागिरी कोणत्यागिरी चालणार नाही शिवराजराव पाण्याचा खरा ओलाद असेल बापाचा असेल तर समोर या आणि सभा घ्या किंवा आणि ते हा ते तुमचे कुठल्या बघल बच्चे जे कोण आहेत ना बऱ्याच घरी जाऊ देणार नाही भाषा आहे बायका अहो ते गुंड बघल बच्चे नव्हते आमचे साहेब आहेत ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते तुम्ही इतकं देत असाल मी चुन्नौर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो तुमचा आवाज स्वीकारला तयारी कुठे तर सांगा मला फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे अंतोशेठ पाहिजे ज्येष्ठ मंडळी पाहिजे आणि तुमचे म्हणते समोर तुमचं आव्हान स्वीकारलं कोण कोणाला जाऊ देत बाबत स्वीकारलं आव्हान स्वीकारलं शिवाजीराव काळांचा बेबी आहे आए। देव आहे कोण आहे बघा माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजावाई आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे आणि मी शिवाजीराव काळेचा आव माझ्या आईवर घसरले म्हणजे म्हणजे यांना शंका वृत्त केली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळांचं आहे का नाही हे जर खरं दाखवायचं असेल खरा पुत्र असेल आहे की नाही जर दाखवायचं असशील आता काय म्हणा माझी आई वारली माझे वडील वारले तुम्ही आमदार आहे माझ्या आईला माहिती आहे शिवाजीरावांचा आहे मला माहिती आहे तालुक्याला माहिती आहे मी नाही तुमच्यावर बोलू आजपर्यंत नाही बोलू इतक्या फातर फात इतक्या म्हणून बोलायची वेळ आली अरे मी शिवाजीराव फड्यांचा आहे आता चॅलेंज जाहीर अधिकारी बोलवा तुमचे पण बोलवा कोण आहे ते हो जाऊ द्या सापदा साप तयारी आहे कागदपत्री पण आहे आणि ते म्हटले हे निघाले फ्या आमच्या अमदाचे अंडे आहेत सजीन जी आहेत गोरवे आमचे राजेंद्र डोंगजे आहेत ते सगळे त्यांना शिवाय केली राजेंद्र डोंगशाला शेतकरी संघटना सगळे शेतकरी संघटना माझ्या माझे शेतकरी शेतकरीच आहेत आपण तिक्लिप बघा यांनी मोठमोठे लाडू किती लोक होती फार मोठी लोक शंभर लोक फार मोठा जमाव बघा तुम्ही क्लिप कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा त्यांच्या बरोबर कोण होते वाळूज रघुनाथ लेंडे अजून कोण ते, ते मला नाव घ्यायची नव्हती ते कोण एक लाखा जमीन दोन लाखा तिथे दहा लाखाची पंधरा लाखाची ठरवाची एक लाखानी दोन लाखाने द्यायची मग होऊ शकत आणि तिथं कोण त्यांच्या काय कोणाचं काय मला तिथं नाही घोसायचं हे तालुक्याला माहितीये बोलणारे होते कोण कोण काय काय आणि यांनी काय केलं मी साधा शेतकरी आहे मी मग माझ्या मित्रमैत्रीला ना फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत शकतो संस्था नाही काढू शकत मी शेतकरी गरीब शेतकरी आहे वकिली आहे तिथं बसलो तरी मला महिन्याला दोन लाख मिळतील आणि रारकोटेच करा त्यांची काय ते पण म्हणत ना ते म्हटले एक हजार वेळा आमदार कि ओवाळ टाकील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना फारपुडं घ्यायचं शेतकऱ्यांचा तुम्हाला पण कामपत्र येतो आपण खातर जमा करा सभापती बसवून दे काही पण आरोप करायचा ट्युट्यूब मध्ये दोन महिने चालले पंधरा संचालक मूर्ख आहेत का पणन मंत्री मूर्ख आहे का सुंदर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का मंत्री महोदय मूर्ख आहेत का डीडीआर मूर्ख आहे का आधी झालं ते म्हटले हा ते सांगत राहिल ते म्हणले एक हजार वेळा माझ्या सुंदर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदार की वाळवून टाकील अरे बाबा माझा आज जाहीरावाने करून टाकवा सिद्ध मी पण शिवाजीरावांचं आता तुम्हाला मग म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली आलो केब्रिज रिटर्न असून त्याचे त्याची तुच्छ झाली त्याला म्हणून नेटवर्क बघा खासदार साहेबांना माहिती केब्रिज म्हणजे काय संजय काळे जसं मी म्हणतो आमदार केलं की मध्ये मग त्याला मी रिस्पेक्ट करतो आजही करतो शरद दादा नाही आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली आजही पाळतो पाळणार खालच्या पात्रांनी मग ते त्यांनी सोडली आज केब्रिज म्हणजे काय असते नेटवर्क बघा जरा आठशे वर्षाची जुनी आहे हा तिथे मोठमोठे पेपर अगदी शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय तिथं जाऊन दाखवा पैसे असते तर कसं इथे करा देऊस भाग ते म्हणजे मी पन्नास हजार वेळा सभापती वळवून टाकतो किती वेळा माझ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार वेळा तुम्ही चालला स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका आमदार केला राजीनामा द्या निवडणूक लढवा तयारी आपली सब तयारी कोण होईल ते आमदार होईल तुम्ही नाही होणार तुम्ही होणार नाही इतक्या तुम्हाला अफ्रम झाला असेल सतेल दादा आमच्या आमचं कुठं इकडे काय काय झालं कसं कसं वेगळं होत भाऊ कुठे गेला जरा फॉरेन्सिक टेस्ट करा फॉरेन्सिक ते काय राहिलं जरा तुषार शेठ पाहिजे होते तुषार शेट असे चिडले होते नाही फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती कराच पाहिजे कराय फॉरेन्सिक टेस्ट फॉरेन्सिक टेस्ट केली नाही काय चाललंय तुम्ही कुठं सोमवारी ते हे करतात काय हात घालून यांनी केलं कुठे जातो यांनी हा ते काय म्हणले आजू पडता मी आजू शेका बोलले नाव नाही म्हणले हे चोर आहेत आणि संध्याकाळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक पंधरा आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्षे आम्हाला साथ दिली पाहिजे म्हणले या चोरांची लंगुटी फिटल्याशिवाय राहणार नाही असं आता लंगोटी आमच्या नाही बघ भेटल्या तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती वाले आता कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या भेटल्या त्याने हे लंगोटे वाले स्वतः लंगोटी बदल बोलव अरे बापरे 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 असे कोणी स्वभाव एखादा महंत सत्ता असेल त्याला अपंग दोन अबंग तर सोबत बरोबर ना शेतकरी असतात शेतीबद्दल बोलला तर सोबत बरोबर ना लंगोटी बद्दल अरे बापरे आदरप्या आंतरवस्त्र अरे बापरे मग आतुर शेठचा अंतरवस्त्र निघल पडल म्हटले लंगोट्या तुमच्या पण तुषार शेट संध्याकाळी चोर आहे त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपाप लंगोट्या म्हणजे लंगोटे पण गेले आता कापून काय बरोबर नाही आणि याचा एक जर म्हटला होता असं असत मला बोलायचं नव्हतं हे कर झालं तर एकोणतीस तीस कोट रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असं त्या त्यांना म्हणा तयारी ठेवू आपण गाडवा नू आता गाडवाचं सगळं त्याचं काय धुवायचं तयारी आपली लगेच घ्यायला तयारी देत आता लोक सुधा शेटला विचारायला विचारा खोटं सांगत नाही पत्तीस कोट रुपयाला जमीन घ्यायला तयारी आता यांनी पण सांगितलं नऊ लाखांनी साडे नऊ लाख रुपयांनी व्यवहार झाले त्याच्यानं पंधरा लाखांनी मागत होतो जमीन पंधरा लाखाने पंधरा एकर मागत होतो पंधरा एकर नाही देत दहा एकर देत परत तुम्हाला सांगतो यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली झालं खरेदी खत झालं स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला पण मी तक्रार चौकशी सन्मानपूर्वक अमदाची होऊ दिली तक्रार पॉझिटिव्ह आहे रिझल्ट आणि मग खरेदी केलं यांनी पन्नास कोटी जमीन दाखवली रेकॉर्डला आहे अहमदांची हे माझ्या शेतकरी बाजूची सुंदर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल hmm. करतात रेकॉर्ड आहे मी त्यांना म्हणालो आमदार साहेब तुम्ही जर राहणार असता तो मोर्चाची वेळ ते रेकॉर्डला आधी केली आणि तिथे हा तर ती जमीन आपण खरेदी केलेली आहे इथे तक्राराची चौकशी झाली सगळं झालेली पन्नास कोटी जमीन आपण पण रेकॉर्ड आहे या मार्केटला बारामतीला आजारी चाळीस कोटी जमीन घेतली फक्त कोटी नाही खासदार साहेब कोणत्याही संस्थेचा विकास आता त्या इथे एकर जमीन इकडं आहे जवळजवळ शंभर एकर जमीन आहे म्हणून कृषी वेतन केंद्र आपल्या सुद्धा तालुक्याला जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल शेती संस्था असेल कोणत्या असेल त्याचा विकास अंबादाजी नाही हे जर दाखवता तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला मी तुमचं मनापासून तालुक्याच्या वतीने माझ्या मार्केट रुपये शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो अंबादाजी हांडे आमच्या सिद्धीचे धोरवेळ आले आमचे सगळे ते आलेत त्यांचं या ठिकाणी आलेत माझा शेतकरी बांधव मात्र शेतकरी संघटना इथं सगळ्या बरोबर आहेत तुमच्या करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याचे पैसे देणार हे आपल्याला सांगतो यांना हे पटत नाही परत तुम्हाला सांगतो आता संपवतो मी आपल्याला किती केलं तर काय हे नाही फक्त हे महत्व सांगतो पन्नास हजार वेळा टाकून आपलं चॅलेंज आहे राजीनामा द्या चला लढा कोण लढायचं बघ आपण कोण आमदार करायचं तालुक्यातली जनता तुम्हाला करणार तिथं लंगोट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात म्हणजे ना हे वाई ना वाईट नाही आपण ते बोलले बरं का आणि हा संस्कृती व्हायरल झाला तर मला काय होतं सभापती हो आमदार आहेत ना मंत्री महोदयांना बोलले माझ्या आदिवासी बांधवांना बोलले मंत्री महोदयांना बोलले टिकली व्हायरल झाली माझ्या रामोशी बांधवांना बोलले काय तुम्ही ते दिलं पाहिजे तांब्रापूट नाही दिला होता तुम्हाला इतका हे करू नका माझ करू नकाच करू नका याच्यावर नाही हे केलं मी काय करावं किती करावं प्रचंड दुःख झालं तुम्ही पायरी हे केलं प्रचंड बोललो म्हणून बोलतो असं खासदार साहेब आपलं असं हा हे सांगतो फक्त तसेच महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब मी चोर असतो माझे संचालक चोर असते ऐका अतुल शेठ हो अशोक शेठ जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये पुणे नाशिक जिल्ह्याच्या सुद्धा आणि तीनशे सात मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या परत खात्याने सहकारी विभागाने ग्रेडिंग दिले कोणाचा व्यवहार कसा चांगला कसा शेतकऱ्यांच्या व्यवहार कसा चांगला दिला जातो फाईव्ह स्टार आणि फोर स्टार आणि फक्त पंधरा मार्केट कमिट्या फोर स्टार आहेत आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे कोल्हापूर आहे हा आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नार मार्केट कमिटी आहे मी तर चोर असतो माझे कर्मचारी चोर चोर असते असते संचालक पैसा असता तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिटी पंधरा मध्ये ज्या जिल्हा मार्केट आहे त्याच्यामध्ये फोर स्टार रस्ते आली तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या कोणाच्या हातात काय माझ्या सुद्धा नये पण आज पायरी फार सोडली आणि हा ते फक्त ते म्हणाले टाळे लावे मार्केट कमिटीला सेफ बंद करा म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा म्हणजे माल कुठं नाही परत बेंगलोर हे दाना मी तिकड म्हणजे मार्केट कमिटी बंद करायला निघाले असो तुम्ही ठरवा खासदार साहेब आपण आले अतुल शेठ आपण आला आपण लवकरात लवकर हे सुरू करावं पोलीस सुरेला पण सहकार्य करावं मानावे तेवढे धन्यवाद आपले थोडे अठरा दादानी पण प्रयत्न केले त्यांचे आभार मानतो आपण सर्व मंडळी शेतकरी मंडळी असंच सहकार्य आपल्याला ठेवावं आपल्या माल हा इथे अनावश्यक माल कुठं मार्केटमध्ये त्याला हे जाणार नाही आणि मी तुम्हाला म्हटलं माझ्या शेतकऱ्यांना बाहेर आपण पाठवता येईल काढता कसं कमी होईल या दृष्टीने देखील प्रयत्न करू आणि हे सगळं सुरू करू सुमसंविधा देऊ त्याच्यासाठी कटिबद्ध आहे माझ्या श्वासापर्यंत कटिबद्ध आहे बोलणं वेगळं असतं वागणं वेगळं असतं वागलोय माझ्याच काळात मी सत्तर कोटी होईल मी बाईफ येणार उदले असते ना हो गव्हर्नमेंटचा पैसा पण नाही घेतला विकास काम केली मार्केट पैसा तुम्ही गेले आपण संस्था जाऊ ना ¿Así? I en